अकोला जिल्ह्यात काल संध्याकाळपासून मुसळधार पाऊस सुरू असून आज दोन सप्टेंबरला पावसाने जोर धरला आहे. शहरातील माध्यमिक शिक्षण अधिकारी कार्यालयाच्या कक्षात पाणी शिरल्यामुळे एकच धावपळ उडाली होती. अकोला माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालय फार पुरातन वास्तू असून या कार्यालयातील सर्वच दालनात पाणी शिरल्याचे चित्र आज बघावयास मिळाले. आज शेवटचा श्रावण सोमवार असून कावड यात्रेबरोबरच पोळा सण सुद्धा आहे. त्यामुळे आज बरेच कार्यालयाला सुट्टी देण्यात आली आहे. माध्यमिक शिक्षण अधिकारी कार्यालयातील शिक्षण अधिकारी सुचिता पाटेकर यांच्याही दालनात पाणी शिरल्याचे आढळून आले. सदर कार्यालयात फार महत्त्वाचे दस्तऐवज व कागदपत्रे ठेवलेली असून त्या कागदपत्रांचे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याआधी सुद्धा काही वर्षापूर्वी शिक्षण विभागात अचानक आग लागल्यामुळे हजारो कागदपत्रे जळून राख झाली होती. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागला होता. आज पुन्हा जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे माध्यमिक शिक्षण अधिकारी कार्यालयात पाणी शिरल्यामुळे फार मोठे नुकसान होऊ शकते. शिक्षण विभाग नेहमीच दुर्लक्ष करीत असल्याचे आढळून येते. त्यामुळे यावर योग्य उपाययोजना करायची गरज निर्माण झाली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.